नमस्कार. चला आता आपण पाहूया गरुड पुराणानुसार उत्तम मृत्यू म्हणजे काय, मृत्यूनंतर घरात Garud Puran का वाचले जाते, तसेच कोणत्या कर्माने पुढचा जन्म कोणता म्हणजेच प्राणी की मनुष्य मिळतो ते आपण पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. ही माहिती आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. जय श्री हरी. हरिओम मित्रांनो, गरुड पुराणानुसार उत्तम मृत्यू कोणाला म्हणतात आणि तो ग्रंथ मृत्यूनंतरच का वाचला जातो यामागे अतिशय सखोल आध्यात्मिक आणि मानसशास्त्रीय कारणे आहेत. एक, गरुड पुराणानुसार उत्तम मृत्यू म्हणजेच गुड डेथ म्हणजे काय? प्रत्येक मृत्यू हा सारखा नसतो. गरुड पुराणानुसार मृत्यूचे दोन प्रकार आहेत, नैसर्गिक मृत्यू आणि अकाली मृत्यू. नैसर्गिक आणि शांत मृत्यू, जेव्हा एखादी व्यक्ती आपले आयुष्य पूर्ण करते, सर्व जबाबदाऱ्या पार पाडते आणि मृत्यूच्या वेळी तिचे मन शांत असते, त्याला उत्तम मृत्यू म्हटले जाते. अशा वेळी व्यक्तीला यमदूत घाबरवत नाहीत, तर ते सन्मानाने घेऊन जातात. अकाली मृत्यू, भूक, तहान, अपघात, विषबाधा, फाशी किंवा आत्महत्येमुळे होणारा मृत्यू हा अकाली मानला जातो. यातील आत्महत्या हा सर्वात मोठा गुन्हा मानला जातो. अशा आत्म्यांना गती मिळत नाही आणि ते दीर्घकाळ प्रेत योनीत म्हणजेच अंधारात भटकत राहतात. पुण्यवंतांचा मृत्यू, ज्या व्यक्तीने आयुष्यभर दानधर्म आणि सत्याची पाठराखण केली आहे त्याला मृत्यूच्या वेळी भगवंताचे रूप दिसते. त्याच्या शरीराचा त्याग हा
वेदनाविरहित असतो.
दोन, मृत्यूनंतरच घरात Garud Puran का वाचले जाते? हिंदू धर्मात मृत्यूनंतर तेरा दिवस हे विधींचे आणि Garud Puran पठणाचे असतात. त्यामागील खालील पाच महत्त्वाची कारणे आहेत. त्यातील पहिला, आत्म्याला पुढचा मार्ग दाखवण्यासाठी. असे मानले जाते की देह सोडल्यानंतरही आत्मा तेरा दिवस आपल्या कुटुंबातच राहतो. त्याला हे जग सोडून जाणे कठीण वाटते.
गरुड पुराणात
यमलोक, स्वर्ग, नरक आणि मोक्षाचे वर्णन आहे. हे ऐकून आत्म्याला कळून चुकते की आता त्याला पृथ्वीवरून निरोप घ्यावा लागेल आणि पुढचा प्रवास कसा असेल.
याची त्याला कल्पना येते. दोन. मृतात्म्याच्या शांतीसाठी आणि मोक्षासाठी हे पुराण प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी आपले वाहन गरुड याला सांगितले आहे. यातील प्रेतकल्प ऐकल्याने आत्म्याला सद्गती मिळते आणि तो संसारातील माया सोडून आपल्या पुढील प्रवासासाठी तयार होतो. तीन. जिवंत नातेवाईकांच्या प्रबोधनासाठी मृत्यूमुळे कुटुंब दुःखस्थितीत असते. गरुड पुराणात जीवनाचे नश्वरत्व आणि कर्माचे महत्त्व सांगितले आहे. ते ऐकल्याने नातेवाईकांना हे समजते की मृत्यू हा अटळ आहे. यामुळे त्यांचे दुःख कमी होण्यास मदत होते आणि त्यांना पुन्हा चांगले जगण्याची प्रेरणा मिळते. चार. वाईट कर्मापासून परावृत्त करण्यासाठी या पुराणात नरकातील शिक्षांचे भयानक वर्णन आहे. हे ऐकून जिवंत मानवाच्या मनात पापकर्माबद्दल भीती निर्माण होते आणि ते सत्कर्माकडे वळतात. पुढच्यास ठेच मागचा शहाणा या न्यायाने हे वाचन महत्त्वाचे ठरते. पाच. शुद्धीकरण आणि सकारात्मकता. कुटुंबात मृत्यू झाल्यामुळे निर्माण झालेली नकारात्मक ऊर्जा आणि सुतक घालवण्यासाठी गरुड पुराणाचे वाचन एक शुद्धीकरणाची प्रक्रिया मानली जाते. तीन. मृत्यूपूर्वी मिळणारे काही संकेत. गरुड पुराणानुसार मृत्यूच्या सहा महिने आधीपासून काही संकेत मिळू लागतात. स्वतःची सावली न दिसणे, नाभीचक्राचे कंपन हळूहळू थांबणे, स्वप्नात पितर म्हणजेच पूर्वज दिसणे किंवा यमदूतांचा भास होणे, हातावरील रेषा फिकट होणे. एक महत्त्वाची गोष्ट, Garud Puran हे केवळ मृत्यूचा ग्रंथ नसून ते कसे जगावे हे शिकवणारे शास्त्र आहे. आता आपण गरुड पुराणानुसार कोणत्या कर्माने पुढचा जन्म कोणता प्राणी की मनुष्य मिळतो ते पाहू.
गरुड पुराणानुसार आपला पुढचा जन्म हा आपल्या प्रारब्ध आणि वासना म्हणजे इच्छा यावर अवलंबून असतो. आपण आयुष्यभर जे कर्म करतो त्याचे प्रतिबिंब पुढच्या जन्मात दिसते. यालाच कर्मविपाक सिद्धांत म्हणतात. चला तर मग पाहूया कोणत्या कर्मामुळे कोणता जन्म मिळतो. एक. पुन्हा मनुष्य जन्म कधी मिळतो? मनुष्य जन्म हा अत्यंत दुर्मिळ मानला जातो. गरुड पुराणानुसार ज्या व्यक्तीने आयुष्यभर समतोल साधला आहे, म्हणजेच खूप मोठे पाप केले नाही आणि खूप मोठे पुण्यही केले नाही, ज्याचे मन मृत्यूच्या वेळी शांत होते आणि ज्याच्या मनात कोणाबद्दलही द्वेष नव्हता, ज्याने आपल्या आयुष्यात दानधर्म, क्षमा आणि परोपकार यासारखी सत्कर्मे केली आहेत, अशा व्यक्तीला पुन्हा एकदा पृथ्वीवर सुसंस्कृत कुळात मनुष्य जन्म मिळतो, जेणेकरून तो मोक्षाकडे वाटचाल करू शकेल. दोन. प्राणी आणि पक्षी योनी. पापकर्माचे फळ. विशिष्ट प्रकारच्या वाईट कृत्यांसाठी विशिष्ट प्राणी जन्म मिळतो, असे वर्णन गरुड पुराणात येते. तीन. स्त्रिया आणि पुरुषांच्या कर्माचे फळ. स्त्रीचा अपमान. जो पुरुष स्त्रियांचा अनादर करतो किंवा त्यांना छळतो त्याला पुढच्या जन्मात अनेक व्याधींनी ग्रस्त शरीर मिळते. पती पत्नी धर्म. जे पती पत्नी एकमेकांशी प्रतारणा म्हणजे फसवणूक करतात त्यांना पुढच्या जन्मात लांडगा किंवा गिधाड यासारख्या योनी प्राप्त होतात. चार. वृक्षांचा जन्म कधी मिळतो? जे लोक खूप आळशी आहेत, ज्यांच्याकडे क्षमता असूनही ते काम करत नाहीत आणि समाजासाठी काहीच योगदान देत नाहीत, अशांना स्थावर म्हणजेच झाड किंवा वेलीचा जन्म मिळतो. कारण झाडे एकाच जागी स्थिर राहतात आणि त्यांना हालचाल करता येत नाही. पाच. मोक्ष आणि मुक्ती. Garud Puran म्हणते की ज्याने आपली सर्व कर्मे भगवंताला अर्पण केली आहेत आणि ज्याच्या मनात कोणतीही सांसारिक ओढ उरलेली नाही, तो या चौऱ्याऐंशी लाख योनींच्या फेऱ्यातून मुक्त होतो. त्याला पुन्हा कोणताही जन्म घ्यावा लागत नाही. तो परमात्म्यात विलीन होतो. निष्कर्ष: गरुड पुराणातील या गोष्टींचा मूळ उद्देश घाबरवणे नसून माणसाला जाणीव करून देणे हा आहे. आपण जे पेरतो तेच उगवते. त्यामुळे मनुष्य जन्म मिळाला आहे तर त्याचा वापर सत्कर्मासाठी करावा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. ही कथा कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून पाठवा. धन्यवाद.